देवदर्शनानंतर अजित पवार बोलत आहेत आपण थेट जाऊया सगळ्यांनी ठरवलं की आजच्या दिवशी जाऊन सिद्धिविनायकाचं दर्शन घ्यायचं त्या प्रकारे सिद्धिविनायक मंदिरामध्ये आम्ही सगळेजण आलो सर्वांनी दर्शन घेतलं आज आमचा हाऊस चालू आहे आता अधिवेशनाच्या आज कालच्या दिवस तर काही काम झालं नाही त्याच्यामुळे कालचं आजचं सगळी कामं उरकायची त्याकरता तिथं चाललेलो आहे आपण नेहमीच चांगल्या कामाची सुरुवात दर्शन घेऊन करतो कुठं कोण पांडुरंगाचं दर्शन घेतं आज आम्ही मुंबईत असल्यामुळे सिद्धिविनायकाच्या दर्शनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तमाम आमचे सहकारी आले लोकप्रतिनिधी आले आणि व्यवस्थितपणे दर्शन घेऊन आता आम्ही आमच्या पुढच्या कामाला चाललेलो आहे त्याचा अर्थ आम्ही जे काही आता जनतेच्या समोर जाणार आहोत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावेत सिद्धिविनायकाने आम्हाला आशीर्वाद द्यावेत त्याकरता आम्ही ती व्हिक्टरीची खूण दाखवलेली आहे शेवटी जन जनता जनार्दन सर्व काही काय असतं आणि तो मतदार राजा आहे आम्ही लोकांचा विश्वास पुन्हा संपादन करण्याच्याकरता त्यांच्यासमोर जाणार आहोत परंतु ह्या सगळ्या गोष्टीची सुरुवात एका चांगल्या दिवशी केली जाते तो चांगला दिवस आज नेमका आलेला आहे योग जुळून आलेला आहे और मन आज सा दिवस हमें सगैम नहीं नहीं ये देखो आ, आज का दिन अच्छा दिन था इसीलिए हमने ये दिन चुना आज ट्यूजडे भी है सिद्धिविनायक का दिन है गणेश गणराया का दिन है इसीलिए हमने ये दिन चुना और सब लोग हमारे लोक प्रतिनिधि को लेके हम दर्शन के लिए आए थे अभी ठीक ठाक दर्शन हुआ है अच्छी तरह से दर्शन हुआ है अभी हम वापस विधिमंडल में जा रहे हैं। ये देखो, बापा को आशीर्वाद मांगने के लिए सभी लोग आते हैं आज इतनी भीड़ है यहाँ वैसा हमने भी आशीर्वाद मांगा है जरूर बापा हमें आशीर्वाद देगा दिखा हाँ, था ना। अमें जो, अमें जो ठीक लगा वो हमने किया सिद्धिविनायकाच्या चरणीत नतमस्तक झाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते त्यांनी असं म्हटलंय की आम्ही देवदर्शनासाठी आलो होतो आजचा सा दिवस चांगला होता त्यामुळे आम्ही आज देवदर्शनासाठी आलो